नमस्कार, मी सचिन चिखले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष. आज अ, संपूर्ण ड्रायव्हर लोकांच्या सुरक्षिततेसाठी आज अ, निगडी ते पुणे संबंधित अ, सर्व चारशे ते पाचशे ड्रायव्हर लोकांनी आज संप पुकारला होता. यामध्ये सर्व ड्रायव्हर लोकांनी अ, एक रॅलीचं नियोजन केलं होतं. त्याचं मुख्य कारण असं होतं की ड्रायव्हर सुरक्षता कायदा हा मुख्यतः अ, अंमलात आणला गेला पाहिजे, त्यानंतरच हिट अँड रन हा कायदा अंमलात आणला गेला पाहिजे. त्याची अ, कायदा हा कायदा अंमलात आणत असताना त्याची जी तरतूद आहे शिक्षेची ती कमी असली पाहिजे. त्याचप्रमाणे अ, त्याचा जो आर्थिक दंड आहे हा सुद्धा कमी असला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज जयशंकर वाहन चालक मालक संघटनाद्वारे त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज आंदोलन केलं होतं. अ, जास्तीत जास्त आपण पाहतो की पूर्ण अ, ज्या ज्या ठिकाणी ऍक्सिडेंट वगैरे झाले त्या त्या ठिकाणी अ, शक्यतो सामूहिक सर्व नागरिकांनी एकत्र येऊन ड्रायव्हरला मारहाण केलेली आहे, गाडी पेटवलेल्या आहेत. या घटनेमध्ये ड्रायव्हरची लोक ड्रायव्हर लोकांची सुद्धा हत्या करण्यात आलेली आहे. यासाठी सर्वात प्रथम ड्रायव्हर सुरक्षा कायदा हा आणणं सरकारला गरजेचं आहे. यानंतरच पुढचे अंमलबजावणी व्हावी अशी आमच्या ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीने सर्वांची अ, मागणी आहे. आज अ, जे आंदोलन करण्यात आलं त्याच्यामध्ये अ, गोरक्ष मदने, महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष अवजड विभाग, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे नितीनजी सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली आजचं हे आंदोलन करण्यात आलं. यापुढे सुद्धा सरकारला या दोन्ही म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने आणि त्याचप्रमाणे जय संघर्ष वाहन चालक संघटनेच्या वतीने रास्ता रोको करण्याचं आवाहन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. लवकरात लवकर शासनाने या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा अजून तीव्र पद्धतीने आंदोलन करण्यात येईल अशी मी सूचना सांगतो. धन्यवाद.
झालं का तुझं? निगडीतील ट्रान्सपोर्ट नगर हे अशा स्वरूपात बंद आहे.